छोट्याशा भुकेसाठी बनवूया झटपट अशी भेळ. मुरमुरे घेतलेले आहेत, कांदा घालूया, टोमॅटो घालायचं, कांदा टोमॅटो बारीक कट करून घ्यायचं, लाल मिरची पावडर घालूया थोडीशी, हिरवी मिरची घालूया, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालायची आहे, चाट मसाला आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की त्यामध्ये एक सिक्रेट गोष्ट घालूया आपण, नुरावळा, त्याचा हा पाक आहे तो एक चमचा घालायचा. यामुळं ही भेळची चव 100 गुणा जादा अप्रतिम होते. आणि वरतून बारीक शेव घालायची आणि थोडीशी कोथिंबीर, शेवटी एक लिंबू पिळून घ्यायचा, अर्धा लिंबू आहे. आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाली या एकदम 100% परफेक्ट अशी चवदार भेळ.